पुण्यनगरी नाशिकमध्ये 2026-27मध्ये महाकुंभ मेळाव्याची तयारी प्रशासनाकडून सुरू करण्यात आली असून यामध्ये रामपथ मार्ग आणि गोदातीरी परिसरात सुशोभीकरणासाठी अतिक्रमणे आणि गोदावरी राहणाऱ्या पालातील बेघरांना नाशिक मनपाच्या वतीनं 31 डिसेंबर 2025पर्यंत जागा खाली करण्याच्या सूचना दिल्या असून, पण कुठल्याही प्रकारचा उदरनिर्वाह आणि आश्रयाची व्यवस्था नसताना कसाबसा उदरनिर्वाह करू गोदातीरी राहणाऱ्या पालातील बेघरांना मनपानं आधी निवारा आश्रयाची व्यवस्था करावी. येणाऱ्या 2026-27च्या नाशिकच्या महाकुंभ मेळाव्यासाठी करोडो रुपये शासन प्रशासन खर्च करत असून वर्षानुवर्ष या गोदाकाठावर आपले उदरनिर्वाह करणाऱ्या या पालातील बेघर कुटुंबियांना देखील आश्रयाचं कायमचे निवासस्थान देऊन प्रशासनानं महाकुंभ पर्वत उधळपट्टी करणारा पैसा खर्च करून माणुसकीचा धर्म दाखवावा, अशी प्रतिक्रिया महिला फ्रंट विमुक्त दलित आदिवासी शीख ईसाई तृतीय पंथच्या राष्ट्रीय अध्यक्षा कल्पना जगदीश पांडे यांनी प्रसारमाध्यमांकडे दिली आहे. याप्रसंगी महाराष्ट्र भटक्या विभक्त शहराध्यक्ष संगीता विचारे, भीमा काळे, लक्ष्मी विधाते, दुर्गा दुधे, आशा गजरे, पूजा मुदगल आणि पालातील राहणारे कुटुंब आपल्या व्यथा मांडण्यासाठी उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी आशा मोरे कर्डक, कार्यकारी संपादिका, नाशिक.
माननीय आयुक्त साहेबांना असं सांगू इच्छिते की आमचे हे गोरगरीब लोक झोपडपट्टीत राहतात, त्यांना डिसेंबर महिन्यासाठी त्यांना नोटीस दिली, डिसेंबर महिन्यात उठा. तुम्ही सिंहस्थ कुंभमेळ्याची पर्वणी काढता हे मान्य आहे, ते पण तुम्ही काही वाईट करती नाही आहे, पण आम्ही यांना आता हे लोकांना कुठं पाठवायचं, कुठं घरं द्यायचे, तर तुम्हीच या घरांची कुठंतरी सोय करावा, कुठं छोटीशी जागा द्यावा, त्यांना स्थलांतर तिथं करावं. मग तुम्हाला जे करायचं ते त्यांना उठवायचं, ते उठले नाही त्यानंतर तुम्ही उठवायचं का ठेवायचं ते तुम्ही पण त्यांना तात्पुरती कुठंतरी जागा द्यावा, अशी आमची मागणी आहे.
डिसेंबर महिन्यामध्ये आम्हाला इथून उठवायचं बोलले होते. काल परवा 2 दिवस अगोदर आले ते उठवायला. आम्ही बोलले, आम्ही लोक कुठं राहायला जा, गरीब माणसं आम्ही एवढ्या वर्षांनी इथे राहते, आमचे नातूपोतू झालं, सगळे हे झालं, तर बी आम्हाला घरदार काही व्यवस्था नाही झाली ना. हर वक्त ना आम्हाला उठून टाकते ना, कुठं राहायला जागा दिली नाही. त्याच्याबद्दल आम्ही त्यांना बोललो की 2-3 दिवस आम्हाला राहू द्या, मग पाहू. तर त्यांना अजून हा बोलले, अजून काही जबाब दिला नाही आहे ना. आमचे गरीब लोक बारीक बारीक पोरं घेऊन आम्ही रोज मजुरी सुट्टी मजुरी करून खाते, हे बारीक बारीक पोरं.
नमस्कार दादा, आम्ही गंग्यावरी गोदावरी मरी माता झोपडपट्टीमधून बोलते. आम्ही गंगाच्या कनारला कडीला राहते आहे. आम्हाला कमसे कम आमच्या आईबापाला 60-70 वर्ष झालेले आहे. त्यांच्या नातू पंतूचे बी लग्न झाले, ते झाले, पण त्यांना बी शिक्षण नाही, काय नाही. आता आमचे बी लेकरं लहानून मोठे होते, त्यांना बी अजून शिक्षणचा पत्ता नाही. आम्हाला अजून तक घरं दारं नाही दिले. आम्ही काय करावं? आमचे दरवर्षी कागदपत्र काढते, दरवर्षी पाणीत वाहून जाते, दरवर्षी म्हणते आम्हाला हे द्या, ते द्या, फलानं दावा, कागद दावा. आम्ही कुठं जावा आता? नगरपालिकावाले बी उठवायला येते घडी घडी रोजचे आम्हाला. आमचे लेकरं बाळं घेऊन पाच पाच सहा सहा लेकरं एक एक घरामध्ये आहे.
काय नवरे आहे ते बिगारी कामावर जाते, कोण कुठं जातं, कोण कुठं जातं कष्ट करायला. त्या लेकरांना बी शिक्षण नाही, पाणी नाही, असेच राहते इडं पडून. आम्हाला बी घरं दारं दिले तर आमचे बी लेकरं शिक्षण करून थोडे चांगले बनतील, तुमचे नाव काढतील, ते बी थोड्या मोठ्यासारखेच वागतील, ते बी दुसऱ्यांना सहकार्य करतील. आमची तशी विनंती आहे.
ओम गुरुदेव, जय श्रीराम. मी श्रीराम, जय श्रीराम. मी कल्पना जगदीश पांडे, भटके विमुक्त दलित आदिवासी नॅशनल प्रेसिडेंट. लोकनेते जीजी चव्हाणांनी गोरगरिबांसाठी गेल्या 70 वर्षापासून पूर्ण महाराष्ट्रभर कार्यरत आहेत. आज येणारा नाशिकचा कुंभमेळा आहे, सर्वांना याची जाणीव आहे. इथली ही जी गौरी पटांगणावरची झोपडपट्टी आहे, गेल्या अनेक वर्षापासून ही सगळी लोकं ह्या गंगेकाठी पालावर राहत आहेत. या सर्वांकडे रेशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे व मतदान पण करतात. या सर्व माझ्या महिला, लहान मुलं, वृद्ध महिला आणि यांच्याबरोबर राहणारे सर्व त्यांच्या परिवारातील सदस्य, हे फक्त त्यांचाच परिवार नसून हा माझ्या भारत देशातील, महाराष्ट्रातील नाशिक नगरीचा परिवार आहे. आणि मला नक्कीच प्रशासनावर विश्वास आहे की त्यांनी येणारा सिंहस्थ काळाचा काय कालावधी आहे, त्या कालावधीनुसार एखादा चांगला शासकीय भूखंड शोधावा आणि शासनाकडे ज्या अनेक योजना आहेत त्या योजनांच्या अंतर्गत यांना अगदी छोटासा एक एरिया घेऊन घरं बांधून यांना जर तिथे दिली तर हे पण माणूस आहेत आणि माणसांची, या सर्व माझ्या माता भगिनींची, ह्या छोट्या मुलांची, ह्या सर्व बांधवांची हेळसांड होणार नाही असं मला वाटतं. आणि नक्कीच शासन यांना कुठेतरी शासकीय इमारतीत, शासकीय भूखंडात एक इमारत बांधून त्यांच्यावर अन्याय होणार नाही अशी मला व माझे वडील लोकनेते जीजी चव्हाण साहेब यांनी सुद्धा शासनाकडून ही अपेक्षा ठेवलेली आहे. कारण ह्या अपेक्षा ह्या गोरगरिबांचं फक्त आपलं हे महाराष्ट्र शासन, नाशिकमधले आयुक्त असतील, कलेक्टर असतील आणि महाराष्ट्राचे आपले लाडके मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, त्या सर्वांनी ह्या जनतेचा विचार करावा, हीच माझी आज त्यांना नम्र विनंती आहे.